आजची hairstyle Unique आणि long असणार आहे. खूप सुंदर आणि तुम्हाला आवडणारी अशी ही hairstyle असणार आहे. हॅलो फ्रेंड्स, आज आहे आमचा शूट डे. आज मी शकुंतलचा लुक क्रिएट करायचे ठरवले आहे. त्याप्रमाणे मी आधीच काही प्रिपरेशन करून ठेवत आहे. मला जी hairstyle बनवायची आहे त्याच्यासाठी मी काही डोनट्स ओपन करून ठेवते आहे. मोती आणि फुलांचा वापर करून मी काही ज्वेलरी प्रिपेअर करत आहे. त्याच्यामध्ये मी इयरिंग्स आणि मांगटिका बनवत आहे. किती सुंदर इयरिंग्स बनवले आहेत मी, तुम्ही बघतच असाल. त्यानंतर काही वेळात आमची मॉडेल आली होती. तिचे काही बिफोर शूट आम्ही करून घेतले. मॉडेल खूप हौशी असल्याकारणाने बरेच असे बिफोर शूट करून घेतले आणि ते करता करता एवढी मजा केली आम्ही, खूप एन्जॉय केली. त्यानंतर लगेचच आम्ही शकुंतल लुक ठरवल्यामुळे मला फ्लावर्सचा जास्तीत जास्त वापर करायचा होता, म्हणून मी ब्लाऊज पण फुलांचा बनवण्यासाठी काही जुगाड केले. कमी वेळेत आणि कमी बजेटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी करायच्या ठरवल्या होत्या. त्यामुळे मी काही सेलोटेपचा आणि फुलांचा वापर करून तिचा ब्लाऊज बनवण्याचे ट्राय केले आणि ते खूप छान असे बनलेसुद्धा. आता वळूयात मेन गोष्टीकडे. मी जी hairstyle बनवते आहे ती खूप ट्रेंडिंगला होती, त्यामुळे मला ती कधी ना कधी बनवायचीच होती. मी ठरवले की ह्या लुकमध्येच बनवूया आणि मलाही खूप दिवसांपासून ही hairstyle करायची असल्यामुळे मी ह्या लुकवर करायचे ठरवले. हे जे एक्सटेन्शन वापरले आहे त्याची लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तेथून ते बाय करू शकता. हे एक्सटेन्शन लावणं किती इझी आहे तुम्ही बघताय. खूपच इझी असल्याकारणाने मीही हा ही hairstyle इझिली करू शकले आणि जेवढी लेंथ मला हवी आहे तेवढी मी अचीव करताना तुम्हाला दिसत आहे, तुम्ही बघतच असाल. हे सगळे करत असताना मी फोटोग्राफरलाही कामाला लावले होते, तोही खूप एन्जॉय करून हे काम करत होता. तुम्ही बघत असाल मी इथे कमळांचा वापर केला आहे, कारण मला हा परफेक्ट लुक वाटत होता शकुंतलसाठी. काय भारी hairstyle झाली, सुंदर. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कळवा. बघताय ना किती मेहनत आहे ह्या सगळ्यांमध्ये. मेकअप आर्टिस्ट नुसतं मेकअप करत नाही, तर त्यामागील तुम्हाला मेहनत दाखवण्यासाठी मी हे बी टी एस बनवलेलं आहे. आफ्टर शूट झाल्यानंतर आम्ही थोडंसं रिलॅक्स झालो. खरंच तुम्हाला माझे काम आवडले असेल तर कमेंटमध्ये मला कळवा आणि फॉलो करायला विसरू नका. Thank you, thank you so much.